सतत भाजीला काय बनवायचं या प्रश्नाने मी हैराण परेशान दाल मखनी या रेसिपीवर पोचले. बऱ्याच रेसिपी पाहिल्या, बनवल्या, पण ओ बात नाही आहे, म्हणजे ढाबा स्टाईल अशी रिॲक्शन येत नव्हती. आणि मग मी 10 रेसिपी एकत्र करून स्वतःची डिस्कवर केली ती अशी. रात्रभर पाण्यात एक वाटी काळी उडीद डाळ, राजमा व अर्धी वाटी हरभरा डाळ असं एकत्र करून पाण्यात भिजत ठेवलं. आता यामध्ये तुमच्या घरातल्या लोकांच्या क्वांटिटीवर हे डिपेंड आहे, तुम्ही कोणती वाटी घेताय. जेवढी वाटी मोठी तेवढं डाळ मखनी खूप जास्त बनते आणि मग त्यानंतर खायला कोण नसलं की मेसअप होऊन जातं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक चमचा हळद व तिखट टाकून 6 ते 7 शिट्ट्या आपल्याला कुकरला करून द्यायच्या आहेत. कुकर थंड झाला की स्मॅशरच्या साह्याने ह्याला स्मॅश करून घेऊन कढईत बटर व थोडंसं तेल ॲड करायचं. यात जिरे, कांदा, टमॅटोची प्युरी शिजवून घेऊन अद्रक लसूणची पेस्टसुद्धा ॲड करायची आणि मग हळद, मीठ, तिखट, गरम मसाला भाजून डाळ टाकून 10 मिनटं शिजवून घ्यायची. वरतून तुपाची धार सोडा.